दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
धुळे सुरत राष्ट्रीय महामार्गावरील कोंडाईबारी घाटाच्या 200 फूट दरीत मालट्रक कोसळून 2 जण गंभीर जखमी झालेत. ही घटना दिनांक 26 फेब्रुवारी रोजी रात्रीच्या सुमारास घडली असून धुळ्याकडे लोखंडी सळई भरून सुरत इथे जाणारा चंदीगड पासिंगचा मालट्रक कोंडाईबारी घाट भरधाव वेगात उतरत असताना अचानक मालट्रकचे स्टेअरिंग जाम झाले आणि यात चालकाचे नियंत्रण सुटल्याने मालट्रक थेट 200 फूट खोल दरीत जाऊन कोसळला. या घटनेची माहिती महामार्ग पोलिसांना मिळताच ते घटनास्थळी पोहोचले. महामार्ग police कॉन्स्टेबल महेश बच्छाव यांनी आपल्या जीवाची पर्वा न करता रात्रीच्या अंधारात सहचालकाला आपल्या खांद्यावर घेऊन 200 फूट दरी चढून त्यास उपचारासाठी दाखल केले. यामुळे खाकीतली माणुसकी दिसून आली. दरम्यान या अपघातात मालट्रकचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून 2 जण गंभीर जखमी आहेत, परंतु सुदैवाने यात कोणतीही जीवितहानी न झाल्याने समाधान व्यक्त करण्यात येत आहे. पल्लवी भावसार, दक्ष न्यूज, धुळे.